कारण टिया, अ, आर्य कळलं काय करतो आणि काय चालू आहे त्याचं, पण तू नेमकं काय करतेस?
येस.
मला सुलेखा म्हणाली, अ, सुलेखाताई की अ, तुझं काय चालू आहे आणि त्या पद्धतीने तू तुझे मार्क्स ऐकूनच कळलं आम्हाला.
हो.
<laughs> मला डिटेल्स मध्ये जाणायचंय की नेमकं कशा पद्धतीनं करिअरची चॉईस तू केलीस, आई वडिलांचा सपोर्ट त्यात कसा मिळाला आणि आत्ता सध्या तू काय करतेस?
हो. अ, तर आता माझी डिग्री झाली, हॉटेल मॅनेजमेंटमध्ये करत होते मी. आणि इंटरेस्ट म्हणजे I think मी तीन वर्षा की तीन का चार वर्षाची होते जेव्हापासनं मी आजीला ऍक्च्युली किचनमध्ये हेल्प करायला लागले. सो हो, ऍक्च्युली सो तेव्हापासून मला खूप आवड होती जेवण बनवण्याची आणि ऍक्च्युली सर्व्ह करण्याची लोकांना.
हो, वा. हम्म.
सो आई जेव्हा पण शूटवर यायची, do you remember, मी तिला ऍक्च्युली काय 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 बनवायचे ॲज अ सरप्राईज. सो
आणि ती जशी मोठी व्हायला लागली तसं तसं ना, म्हणजे ते अ, अचानक तसं घडत गेलं की शूटिंगवरून येताना मी तिला फोन कराय, अ, सोना काय केलंय घरी?
हो, ऍक्च्युली
सो मग ती, अगं म्हणजे ती उत्तम गृहिणी सुद्धा आहे.
वाव. हा, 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 हा.
घर नीट नेटकं ठेवायचं, आवरून ठेवायचं, सगळा स्वयंपाक आणि अ, नंतर मग ओटा चकचकीत ग. स्वयंपाक झाल्यानंतर एक कण तुला तुला कळणारच नाही ते स्वयंपाक केलाय कोणी.
हो.
सॉरी, तुझं कौतुक करत होते, तू सांग.
yes, you continue.
हं.
नाही, सो तशी म्हणजे माझा इंटरेस्ट अजून वाढला वगैरे. सो मी हॉटेल मॅनेजमेंटमध्ये दादर केटरिंग कॉलेजलाच ऍडमिशन घेतली. तीन वर्षात तिकडे डिग्री केली आणि आता जस्ट दोन महिने झाले आणि माझी डिग्री झाली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सो आता मी मॅनेजमेंट ट्रेनिंग करायला संडेला दिल्लीला शिफ्ट होते चार दिवसात.
हो.
येस,
आणि गंमत अशी की अं, मगाशी मी तुला सांगितलं तिला जे पर्सेंट मिळाले आणि she was ranking fifty fourth, right,
हम्म.
yeah,
हो.
all over India.
All over India.
All over India.
आणि तिला दिल्ली पुसाला ऍडमिशन मिळाली
yes, for my degree
अच्छा.
म्हणजे डिग्रीसाठी.
college.
अच्छा.
Yes,
हां, so because she was a merit holder.
okay. हां, हां.
पण मला तिला दिल्लीला पाठवायला भीती वाटली. आणि आता बघ हा कसं असतं ते सायकल.
हो, ऍक्च्युली
हां, हां.
आता तिचं अं, हे कम्प्लीट झालं, आता मास्टर्स करायला ती तिथेच चालली आहे. आणि माझ्याकडे काय ऑप्शनच नाहीये कारण she has been selected
ऑप्शन नाहीये. हम्म.
पण दादर केटरिंग कॉलेजमध्ये all three years student of the
या, ऍक्च्युली
student of the year.
year,
Student of the year.
<laughs> yes
Yes, yes.
top.
yes.
पण अ, जेवणाची आवड जसं तू म्हणालीस म्हणालीस की लहानपणापासून आजी बरोबर तू जेवण करायचे.
हो,
कधी कधी काय होतं ना, आपण जसे मोठे होतो आपल्या आव-
आजी म्हणजे रंजू आजी ना का स्मिता आजी?
येस, दोघांबरोबर आहे.
हो.
हो, म्हणजे स्मिता,
<laughs> हा, कारण घरात भरपूर आजी असतील ना.
हो,
हो, I had असं
आजो खूप आजोबा,
खूप आजोबा, खूप आजी. हा.
आपण कसे कॉलेजला जाऊन वेगळ्या प्रकाराचे क्युझिन शिकतो ना, तसं आम्ही घरात वेगळे वेगळे क्युझिन शिकायचो.
हा.
म्हणजे स्मिताजीकडनं मी फिश साफ करणं वगैरे हे सगळं चार वर्षाची होते तेव्हा शिकले.
हो, वाव. हा.
आणि
कारण ती माहेरची बावकर, स्मिता गोविलकर.
आ, हा, हा, हा.
हा, आणि अं, तिची आई बावकर. So आमच्या घरात सगळा म्हणजे स्मिताताई अं, सगळं सारस्वत पद्धतीचा स्वयंपाक करायची.
okay.
हो, फिश खूपच.
म्हणजे फिश तर वा- असणारच.
भरलं
भरलेलं पॉपलेट.
हा.
एक्झॅक्टली.
आ.
बेस्ट.
आणि आणि काय ट- कच्चा टोमॅटो आणि करंदी.
करंदी. सो ते ग्रीन जे टोमॅटो असतात त्याची करंदी.
होय, होय.
हो.
सॉरी, श्रावणात हे सगळं बोलतो.
<laughs> आणि थाळी आहे समोर हा <laughs>
हो, आणि श्रावण थाळी आहे समोर. पण अप्रतिम आहे श्रावण थाळी, अप्रतिम आहे.
या या.
परत तू बोल. हा, तू बोलत होतीस ना.
हा, अं, तर स्मिताजीकडनं हे फिशचं सगळं म्हणजे फ्रॉम मार्केटमध्ये जाऊन आम्ही काय करायचो.
हम्म.
सो ही माझी खूप अम, आवडती मेमरी ऍक्च्युली लहानपणाची. I think चार वर्षाची वगैरे होते मी आणि तेव्हा when you four असं कोणी अं, शाळेत असं जायला एन्थुझियास्टिक नसतं.
हम्म. बरोबर.
सो <laughs> मला आजी पाच वाजता उठवायची सकाळी. आम्ही दोघेही जिमला जायचो.
हा. ओ.
येस.
हम्म.
आणि आजी तिकडे वर्कआउट करायची आणि मी माझा टाइमपास करायचे तिकडे. <laughs> आणि जिमच्या समोरच ना माझे काका राहायचे, तर तिकडे जाऊन टाइमपास करा किंवा काही मज्जा करा.
हा.
City light gym.
हा.
हम्म.
City light gym, correct.
हा.
आणि मग जिम झालं की आम्ही समोर जाऊन मासे विकत घ्यायचो.
हा.
हो, तर कसे विकत घ्यायचे, कसं त्यांच्याबरोबर बार्गेन करायचं, कसं बघायचं मासे चांगले आहेत की नाही, हे मला चार वर्षाची असताना कळलं होतं.
हम्म.
मग घरी यायचं, ते साफ करायचे, मग वाटण कसं, हे सगळं आजी स्मिता आजीकडनं शिकले. आणि रंजू आजीकडनं मी अं, म्हणजे रंजू आजी पण फिश खूप चांगलं बनवते, पण
हो.
रंजूजी म्हणजे माझी आई.
हो, पण ऍक्च्युली तिच्याकडनं अं, भुजणं म्हणजे
हा.
पाठारे प्रभू पदार्थ.
येस करेक्ट, ते तिच्याकडनं शिकले.
हा. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग स्वतः युट्यूब वगैरे बघून अं, वेगळे वेगळे काहीतरी पदार्थ शिकले.
पदार्थ.
हो.
हा, हा, हा.
सो असे आमच्या घरातच खूप असे वेगळे क्युझिन शिकायला मिळत होते.
करेक्ट करेक्ट.
हम्म, हम्म.
तर मला डिग्री कॉलेज जायची गरजच नव्हती honestly.
तुझे पैसे भरले ते काय करत होतं?
घरातच होत.
आणि गंमत म्हणजे ना, अं, तिचा बाबा ना संध्याकाळचा, त्याला संध्याकाळी ना म्हणजे माझ्या नवऱ्याला अतिशय वेगळं जेवण लागतं. तो सकाळचं संध्याकाळी नाही खात, त्याला फ्रेश लागतं आणि त्याला इंडियन चालत नाही संध्याकाळी.
हा. अ,
हो,
सो मग हा, मग पूर्वी ना जेव्हा युट्यूब वगैरे नव्हतं ना, तेव्हा तो मला पुस्तक आणून द्यायचा.
हा. <laughs>
हा, आणि हो
हो, आमच्या घरी खूप पुस्तक आहेत.
खूप पुस्तकं आहेत.
हो, पुस्तक आणून द्यायचा आणि तो म्हणायचा की आता हे करून दे.
ओ my God.
आ- तो पण मला आईच म्हणतो, अरे पण आईच म्हणतो, आई आज हे करून दे, आई आज हे करून दे.
हा.
<laughs>
सो मग आणि मग नंतर युट्यूब यायला लागलं. मग तो ना अं, कुठे कुठे बघायचा, मग रेकमेंड करायचा.
हा, हा.
कुठे जेवून आला तर तो म्हणायचा, आई मला हे खूप आवडलं होतं, त्याच्यामध्ये मला असं वाटतं हे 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 आहे. आणि सेम तो टिया जशी मोठी व्हायला लागली तसं तिच्यावर करायला लागला
हो.
हो.
की संध्याकाळचा स्वयंपाक हा टियाने करायचा आणि टियाला बजेट द्यायचा
ओ.
हम्म.
की आजचा बजेट अमुक अमुक
हा, हा.
ऍक्च्युली
आहे, जा
हम्म.
तो आमचा गेम असायचा रोज
बाहेर. हा,
हो.
संध्याकाळचा.
हो.
हो, तो मला संध्याकाळी म्हणजे फॉर आजच्या दिवसासाठी पाचशे, तर तू सगळं पाचशे मध्ये
आणि ती
आणायचं आणि बरं.
हा आणायचं.
करायची
हा.
हो, सगळं
शॉपिंग पण करायचं.
सगळं.
स्वतः जायचं आणायचं.
बरं, मेकिंग चार्जेस नाही घ्यायचेस ना बाबा?
<laughs> नेव्हर नो.
<laughs> म्हणजे हे जर आपण हॉटेलमध्ये गेलो तर एवढे एवढे चार्जेस आहेत.
आता पाचशे मध्ये त्यांनी सांगितलंय, ओके, तर मी काही बनवेन पाचशे मध्ये. आता ते चारशे असो तीनशे असो, आणि ते माझे मग उभरचे.
हम्म. हा. <laughs>
<laughs>
बरं, तो असा पण करायचा माहितीये का की तो बाहेरून पण मागवायचा, टियानी केलेलं सुद्धा असायचं. आणि मग मला सांगायचं आता ओळख कुठलं बाहेरचं आहे, म्हणजे हॉटेलमधून आणलेलं कुठलं आहे आणि टियानी, आणि नाही कळत, कळत नाही.
हो. खरं?
तिच्या बिर्याणी म्हणू नकोस, तिचं तिरामिसू म्हणू नकोस, ती अगं ते काय liqueurs पण,
Cinnamon roll,
Cinnamon roll.
Cinnamon Rolls, तिचं काठी roll.
cinnamon roll best.
Oh my God, she makes lovely food.
Wow.
<laughs> आणि आता मी हे सगळं मिस करणार आहे कारण मॅडम आता चालल्यात
खरंच ती आता
हो, येस.
दिल्लीला.
दिल्लीला चाललेत. हम्म.
दिल्ली.
<laughs>
<laughs> बरं, तुम्हाला मला आणखी एक विचारायचंय की तुमचा जन्म सेलिब्रिटी घरात झाला की जे
बरोबर,
करेक्ट.
ऑलरेडी ज्याच्या भोवती वलय आहे, त्यामुळे असं असतं बऱ्याचदा अं, शाळेमध्ये पण त्यावेळेला अं, आजीच्या सिनेमांना किंवा घेऊन लोक ती क्रेज असेल ती
करेक्ट. हो
हम्म.
त्यांच्या मुलांच्या पालकांमध्ये वगैरे त्यावेळेला, आणि
हो
हो.
आई पण ऍक्ट्रेस आहे, सो एक वेगळी ट्रीटमेंट मिळायची का? आणि ती मिळाली तर त्याचं तुम्हाला दडपण अजूनही
हा
हम्म.
येतं का? किंवा तुम्ही कशा पद्धतीनं स्वतःला, असं म्हणतात ना, ती गची बाधा होऊन नाही द्यायची,
हम्म
हो हो.
आपण कोणीतरी असे आहोत ते न होता आपण खूप डाऊन टू अर्थ राहायचं, हे घरातून कसं तुम्हाला फिडिंग केलं गेलंय त्याचं,
कळलं. हो हम्म
हम्म.
हम्म
आणि तुम्ही स्वतः कसे राहता?
बोल.
तर शाळेत सगळे ओळखायचे आईला, म्हणजे obviously आजीला, आईला, आणि सगळे एकदम एक नंबर सगळ्यांचे फॅन्स होते फक्त.
हम्म.
हो.
हम्म.
म्हणजे आई कधी येणार शाळेत मीटिंगसाठी, आई येते का, आई नाही येते, हो शूटिंग आई नाही येणार, पण मग एकदम सारखं विचारत आज का नाही आली, हे का नाही करत आहे.
हा. हम्म.
तर मग म्हणजे असं हे ना, तो तो मेनली एन्व्हायरमेंट होताच पहिले, but also we are very proud की आम्ही बघतोय ते की दोघे आई बाबा आणि आजी सगळे एवढी मेहनत करतायत, तर we know की आम्हाला काय करायचंय
हम्म. हम्म. हम्म.
एक्झॅक्टली.
आणि we know की we have to live up to that.
हम्म.
असं म्हणजे we can't fall short, बिलकुल नाही. तर we also work extra hard ते बघून
हम्म.
हम्म.
की आता सेलिब्रिटी आहे, आपण अजून राहायचं आणि we take it forward, that is the main goal. तच
आणि मेन तुमचं कसं आहे, नुसतं ऍक्टिंग नाही ना, तुमचं talwalkar जिम्स
हो सगळंच आहे, बरोबर.
हो, एक्झॅक्टली.
मध्ये मुळे पण नाव आहे, त्यामुळे तुला बेसिकली अरे तळवलकरांचा अ, हा
हो तेच आहे. तर सगळे पीटी सर आमचे सगळे तेच करायचे, आजोबांना ओळखायचे सगळे ते,
हो, ऍक्च्युली. हो.
हा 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 हा.
त्याच्यामुळे.